आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील करवीर वाचन मंदिर येथे अभिनेत्री मीनाक्षी पाखरे यांच्या मुंबई येथील समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्टच्या वतीने राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन आणि कलाकारांना पुरस्कार वितरण सोहळा माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये सकाळच्या सत्रात Maharashtra तील प्रसिद्ध कवी आणि कलाकारांनी आपली कला सादर केली. यानंतर मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय विकास रत्न प्रेरणा पुरस्काराने 150 कलाकारांना सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे माजी आमदार सुजित मिणचेकर म्हणाले की कोल्हापूर ते कला हे कलापूर आहे. येथे प्रत्येक कलाकाराच्या प्रत्येक कलेला न्याय दिला जातो. कलाकार नेहमी दुसऱ्यांना आनंदी ठेवण्यास जीवन सार्थकी लावतो. मात्र मुंबई येथील अभिनेत्री तथा समाजसेविका मीनाक्षी पाखरे यांनी कलाकारांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केले. हे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. तसेच प्रसिद्ध कादंबरीकार लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. माजी आमदार सुजित मिणचेकर, ट्रस्टचे सचिव महेश पाखरे, संचालिका ऋतुजा पाखरे, विजय आगवणे, कवी सरकार इंगळी, पत्रकार युवराज मोरे यांच्या हस्ते पत्रकारांचे पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या सोहळ्याचे स्वागत अध्यक्षा अभिनेत्री मीनाक्षी पाखरे यांनी स्वागत केले. यावेळी समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास ट्रस्ट मुंबईचे महेश पाखरे, अभिनेत्री गीतांजली डोंबे, सिनेतारका मोहिनी खोत, कवी अशोक मोहिते, अनिल दानोळे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन कवी दीपक पवार यांनी केले. आभार कवी सरकार इंगळी यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, माझे नाव मीनाक्षी महादेव पाखरे, राहणार मुंबई. आपले स्वतःचे मी बरेच वर्ष सामाजिक सेवा करत आहे. तर ह्या सेवा करत असताना असं एक सुचलं की आपली एक संस्था पाहिजे आणि त्याच्याशिवाय आपल्याला जास्त पुढं सर्वांच्यापर्यंत पोचता येणार नाही, म्हणून आपण आपली एक संस्था सुरू केली. त्याचं नाव आहे समृद्धी पर्यटन सांस्कृतिक सामाजिक सेवा संस्था. या संस्थेचा आपला हा पहिला कार्यक्रम होता. आपण कवी संमेलन आणि कलाकारांसाठी बरेच असे कलाकार आहेत, तर त्या कलाकारांना एक व्यासपीठ मिळावं, त्यांना मोटिवेशन मिळावं म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवला होता. बऱ्याच आपल्या Maharashtra तील कलाकारांना व्यासपीठ नाही आहे. बरेच कलाकार आहेत पण ते पडद्याआड आहेत, तर त्यांना हे व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. आपण आज आपल्या इकडे प्रतिमा पूजन झालं. आपल्या इकडे आमदार सुजित मिणचेकर साहेब आले होते, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आपल्या इकडे कार्यक्रमाचे. तसेच आपल्या संस्थेचे अध्यक्ष मी आहे मीनाक्षी पाखरे, सचिव आहेत महेश पाखरे, खजिनदार आहेत ऋतुजा आगोने, बाकी असे सहकलाकार आमचे एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपच्या थ्रू हा आपला कार्यक्रम आपण घेत असतो, बरेच घेत आलेलो आहे. आणि आता हा प्रोग्राम आपला इथे बऱ्याच आपण कलाकारांना एक व्यासपीठ दिलं, कारण आपण इथे आज लावणी नृत्य करून घेतलं. जी वासुदेवाची जी परंपराची जी वासुदेवाची जी कार्यक्रम होता किंवा ते वासुदेव रोज सकाळी घरी यायचा, तो पूर्ण बंद झालेला होता. तर आज आपल्या व्यासपीठाला व्यासपीठ दिलं, त्यांनी त्यांची कला सादर केली, खूप छान प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. परत एक गायक एक भक्तिगीत म्हणलं एका आपल्या ताईने. आणि Maharashtra मध्ये जी पारंपरिक जी लोककला होती ती कुठेतरी पडद्याआड चाललेली आहे, तर ती आपण जगाच्या समोर आणण्यासाठी हे व्यासपीठ तयार केलं आहे आणि करत आहे. आणि Maharashtra तून पूर्ण आपल्या नांदेड, औरंगाबाद, बुलढाणा, सोलापूर, Sangli, सातारा, बऱ्याच ठिकाणून, भंडारा ह्यासाठी अनेक कलाकार आले होते. आज कमीत कमी एक 100-150च्या पुढे आपण पुरस्कार दिलेला आहे आणि खूप छान असा प्रतिसाद होता त्यांचा. खूप कार्यक्रमाला असे रंगत आली होती. सगळ्यांनी आपले कार्यक्रम, कविता तरी खूप छान कविता सादर केल्या की इतकं सुंदर कविता ज्या होत्या त्या ऐकून असं मन असं एकदम मंत्रमुग्ध झालं होतं असं मन, की खरंच किती छान आणि किती त्यांना विचार असे उत्तम उत्तम सुचतात. आणि आपली ही जी Maharashtra आहे तो संतांची भूमी आहे आणि एक परंपरा आहे, आपल्या संतांचा वारसा आहे, तोच आता इकडे बरेच असे कलाकार आलेले होते, ते आपण सर्व चालवत आहे पुढं. आणि सर्वांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपण हा घाट घातलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण वृक्षारोपण, महिला सबलीकरण, वसतिगृह, ज्या मुलींना शिकता येत नाही, शिकता म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती नाही तेवढी की पैसे भरून शिकण्यासाठी, तर त्यांच्यासाठी एक वसतिगृह तयार करायचा आपला विचार चाललेला आहे. ज्या महिला आहेत अशिक्षित आहेत किंवा असं टाकलेले आहेत, त्यांना उदरनिर्वाहासाठी काही नाही आहे, तर आपला येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी काहीतरी हाताला काम असलं तरच ते जगू शकतील, म्हणून तो एक विचार आहे की त्यांना हाताला काम देण्यासाठी आणि एक त्यातून त्यांना जे पैसा निर्माण होईल तो स्वतः स्वतः त्या बघू शकतील. त्याच्यासाठी आपण बऱ्याच ठिकाणी चौकशी केल्या की आपण त्यांना कोणता उद्योग देऊ शकतो, तर त्याच्या नुसार आपण एक याची योजना केली की बाबा केळाच्या वेपर्सची स्टार्टिंग आम्ही सुरू करणार आहे. आपण थोड्याफार लेडीज घेऊन एक विक्रोळीमध्ये कमीत कमी 500 लेडीज आहेत, आपल्या ठाण्यामध्ये आहेत, त्या अशाच घरधुनी घरभांडी वगैरे करतात, पण आपल्या संस्थेला जॉईन होऊन आपण हा कार्यक्रम त्यांच्यासाठी आता राबवणार आहोत. आपण मिटिंग वगैरे सर्व घेतलेले आहेत, त्याच्यानुसार पावलं चाललेले आहेत. आपल्या पश्चिम Maharashtra मध्ये पण बरेच असे लेडीज आहेत ज्यांना शेतामध्ये आता बरेच कामं भेटतात नाही भेटतात, तर त्याच्यासाठी पण आपल्याकडे एक चांगले उपाय म्हणजे योजना आहे, ते आपण आपल्या मंत्री साहेबांना भेटून ते आपण सुरू करणार आहोत. आणि बऱ्याच आपल्याला उद्योग सुरू करणार आहे. बऱ्याच आपल्या कलाकारांसाठी पेन्शनसाठी तो प्रयत्न आहे आपला चालू. त्यांना घरकुल योजना पाहिजे आहे. प्रवासामध्ये त्यांना जे भाडं घेतलं जातं ते 50वरून 40 किंवा 30% यावे हा विचार सुरू आहे सध्या. आणि कलाकारांच्या पेमेंट पगारांचं हे आहे किंवा 3 महिने झाल्याशिवाय पेमेंट भेटत नाही, तर त्याच्यासाठी एक मागणी आहे की जर रोज माणूस 12-13 तास काम करून जर त्याला 3 महिन्यानंतर पगार मिळत असेल तर हे कुठलं कायदा आहे, तर त्याच्यात काहीतरी बदल व्हावा याच्यासाठी आमचे मिटिंगा सुरू आहेत. बरेच असे कलाकार चाललेले आहे आमचं ते सगळं निवेदन देणं वगैरे मंत्रालयात हे सर्व गोष्टी सुरू आहे सध्या. आणि अशा रीतीनं आपण काम करत आहे. बरीच आपल्या पूर्ण Maharashtra मध्ये मला बरेच सपोर्ट करणारे आहेत, साथ देणारे आहेत आणि एक सर्वच ठिकाणी आपल्याला एक आदर किंवा सहानुभूती आणि आपल्याला सपोर्ट करत आहेत. आणि आपण त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांच्या आज्ञेनुसार आपण पुढे पुढे जाणार आहोत आणि अशीच आपल्या संस्थेची प्रगती होणार आहे. आपल्या सर्वांना घेऊन हे काम आपण करणार आहात. आज खूप छान असा प्रतिसाद आलेला असून आहे, त्यांना मन खूप प्रसन्न झालेलं आहे की बाबा चला प्रोत्साहन आले की चला आपण अजून एक पाऊल पुढे टाकूया. आणि सर्वांचं धन्यवाद की सर्व Maharashtra तून आलेले ते सुखरूप व्यवस्थित घरी जावेत आणि आई अंबाबाईच्या कृपेनं हे आपलं कार्य असंच सगळ्यांच्या संगती पुढे जावे आणि आई अंबाबाई आम्हाला अशीच आशीर्वाद द्यावा, सर्वांना सद्बुद्धी द्यावी, आई आरोग्य द्यावं, हीच त्या अंबाबाईच्या चरणी प्रार्थना. आणि thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.